मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी खुशखबर. पेन्शनमध्ये अखेर वाढ, वृद्धांना मिळाला आधार. 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार वाढ. बातमी सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो नवीन नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपल्यास माहीतच आहे की राज्य सरकारने वयाची 80 वर्ष पार केलेल्या सेवानिवृत्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन वाढविण्यात येत असल्याचा शासन निर्णय मंगळवारी जारी केला. विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनावेळी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयास मान्यता दिली होती. राज्य सरकारच्या निर्णयानुसार 1 जानेवारी 2024 पासून ही वाढ लागू होणार आहे. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम देय नसेल. याचा अर्थ निवृत्तीवेतनातील वाढ ही पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाही. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू आहे असे राज्य सरकारी कर्मचारी, अधिकारी, शासन मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली शासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठामधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही ही वाढ लागू राहील, असे शासन निर्णयात म्हटलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.